तर नमस्कार मंडळी, माझ्या व्हिडिओत परत एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आई बघा नवीन काय बनवतं आता. तर चला आई, आज काय बनवतं नवीन?
नारळाची घरगुती पद्धतीची चून कापा. कापासाठी खोबरा लागता तर आधी किसून घेऊया. कापा बनवूक सामान काय काय लागता तर तुमका वर सांगतय. खोबरा, साखर आणि ह्याच्यात आम्ही चवीसाठी वेलची पूड घातलेली आहे. खोबरा जरा बारीक करून मिक्सरात घेऊया, कारण बारीक केल्यानंतर कापा प्लेन येतात. बारीक करून घेतलेला खोबरा आधी कढईत घालूया. वेलची पूड मिक्स केलेली साखर आहे ती त्याच्यात घालूया. आता त्याच्यात थोडासा पाणी घालूया, साखर वितळा होई म्हणा. पळपाटाक आधी डालडा लावून घेऊया. चून तयार झाला. आता पळपाटावर काढून घेऊया.
लाटणे लाटण्या राय काय होता?
व्यवस्थित क्लीन होता. मगाशी पळपाटाक तूप लावलंय, कारण कापा कापलेली व्यवस्थित उचला होई म्हणा. तयार झाला. आता कापा कापतय.
तर मंडळी, आपली कापा रेडी झालेली आहेत, आपण टेस्ट करून बघूया. तर मंडळी, टेस्ट एक नंबर हा, कापा एक नंबर झाली.